नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तोरणा किल्ल्याच्या ह्या दुसऱ्या भागामध्ये. होपफुली तुम्ही माझा तोरणा किल्ल्याचा पहिला भाग बघितलाच असेल. ह्या दुसऱ्या भागामध्ये मी तुम्हाला दाखवणार आहे तोरणा गडावरील प्रचंड असा झुंजार माचीचा थरारक आणि वरच्या सगळ्या काही वास्तू, तर त्या सगळ्या आपल्याला एक्सप्लोअर करायच्या आहेत. तर चला तर मग. गडाचा पहिला दरवाजा म्हणजे बिन्नी दरवाजा आणि ह्या दरवाजामधूनच आतमध्ये आल्यानंतर आपल्याला चांगल्या व्यवस्थित अशा पायऱ्या लागतात आणि त्या पायऱ्यामार्फत आपल्याला दुसऱ्या दरवाजा आहे जो की कोठी दरवाजा, आपल्याला कोठी दरवाजाकडे जायचं आहे. तर हा समोर बघताय तो कोठी दरवाजा एकदम व्यवस्थित स्थितीमध्ये आहे अजून पण, बघू शकता त्या काळात जसा आहे तसाच अजूनही दिसतोय. तर चला ह्याची थोडीफार माहिती घेऊयात आता. त्या काळी दगडावर दगड रचून आणि त्याच्यामध्ये चुन्याचा वापर केला जायचा. हे पाहू शकता तुम्ही, हे चुन्याचा वापर केलेला आहे, त्याच्यामुळे अजूनही सुस्थितीमध्ये हा बुरुज आहे. पाहू शकता तुम्ही, अजूनही ह्या बुरुजाला काहीच झालेलं नाही. आणि ह्या दरवाजाचं बघता तर याचा आकार आहे तो गोमुख पद्धतीचा आहे. तर त्या काळी असा गोमुख पद्धतीचे दरवाजाचं का बांधले जायचे, तर त्याचं महत्त्वाचं कारण म्हणजे शत्रू जर खालतून आल्यानंतर जर शत्रूला समोरच दरवाजा सापडला तर तो तोडण्यासाठी हत्तीच्या किंवा मोठमोठ्या कोंडक्याच्या साहाय्याने तोडला जायचा. तर त्याच्यासाठी अशा गोमुख पद्धतीच्या दरवाजे बांधले जायचे. कोठी दरवाजाचा हा बघू शकता भला मोठा लाकडाचा दरवाजा आणि ह्याच्यावरती नोक आहेत जे की लोखंडाचे. तर ते कशासाठी असायचे, तर हत्ती वगैरे याचा वापर करून दरवाजे तोडले जायचे, तर त्याच्यासाठी संरक्षणासाठी हे दरवाजावर लावले जायचे. आणि हे देवड्या जिथे पहारेकरी बसायचे. आणि समोरच आपल्याला डाव्या साईडला बघू शकता, इथूनच आपल्याला वरती जायचे, जे की ह्या बुरुजावर जाण्याचा मार्ग आहे. हा एकदम छोटीशी मार्ग आहे, बघू शकता एकदम छोटा दगड आहे आणि त्याच्या मार्फत आपल्याला वरती जायचं आहे. कोठी दरवाजाच्या शेजारील जो बुरुज आहे त्याच्यावरतून कोठी दरवाजाचं सुंदर असं रूप आपल्याला बघायला मिळतं.
तर बिन्नी दरवाजामधून आत आल्यानंतरच आपल्याला समोर पाहू शकता भारत सरकारने काही किल्ल्याविषयी माहिती आणि काही सूचना दिल्या आहेत, त्याचं पालन करायचं आहे. आणि हा समोरचा बघू शकता तो आहे नकाशा. ह्या नकाशाच्या मार्फत आपल्याला गड फिरण्यासाठी खूप मदत होते, कारण आपल्याला इथे असलेले पॉइंट कळतात.
दुसऱ्या दरवाजातून पुढे आल्यानंतर ते लागतं वरती पाण्याचं टाकं आणि इकडे साईडला किल्ल्याची वगैरे माहिती दिलेली आहे आणि इकडच्या साईडला आहे पाण्याचं टाकं. चला तर पाहूयात पाण्याचं टाकं कसं आहे.
समोर बोर्ड पाहू शकता, ह्या टाक्याचं नाव आहे खोकड टाके आणि ह्या खोकड टाक्यासाठी संरक्षणासाठी चारही बाजूने लोखंडी खांबाचा वापर केलेला आहे. आणि ह्याच्यामध्ये अजूनही पाहू शकता हा महिना चालू आहे जानेवारीचा, तरी ह्याच्यामध्ये काही प्रमाणात पाणी आहे आणि हे पाणी पिण्याजोगं आहे. आणि चारही बाजूने ह्याला बघू शकता कठडे आहेत दिलेले. पाण्याच्या टाक्याच्या शेजारीची एक वास्तू आहे, ही बघू शकता. पण ही वास्तू काय आहे व ह्याचा उपयोग काय केला जायचा हे माहीत नाहीये. काही ट्रेकर्स येथील कचरा व्यवस्थित कचरकुंडीमध्ये टाकत आहेत, ही खूप चांगली गोष्ट आहे. आणि ही वास्तू बघू शकता, एक पूर्ण अखंड अशी खोली आहे.
लक्कडखाना, समोर जी वास्तू पाहत आहे ती आहे लक्कडखाना. तर चला पाहूयात कशी आहे वास्तू ती.
पूर्वीच्या काळामध्ये लाकडे वगैरे जे स्वयंपाक करण्यासाठी चुलीचा वापर केला जायचा ते इथेच ठेवले जायचे, कारण ह्या वास्तूचं जे लक्कडखाना नाव आहे याच्यावरनं तर असंच निदर्शनास येतं आपल्याला.
तर आता आपण पाहिला पहिला दरवाजा बिन्नी दरवाजा, दुसऱ्या दरवाजातून आपण आत आलो आणि आल्यानंतर आतमध्ये समोर पाहिलं पाण्याचं टाकं आणि लक्कडखाना. आणि तसंच सरळ आपण पुढे चाललोय आणि इथं एक समोर एक वास्तू दिसते. चला बघूया ती वास्तू कुठली आहे. हवा खूप जोरात चालू आहे आणि इथं थोड्याच अंतरावर आल्यानंतर आपल्याला पाहायला भेटतं वाड्याचे जुने अवशेष. पाहू शकता लाकडाचे हे पुढे खांब आहेत आणि ही बाजूची तटबंदी.
ह्या वास्तूचा आकार आणि बांधणी पाहता असं वाटतं की ही सदर असावी.
मराठा माता.
गड किल्ल्यावर येऊन आपली जी दमछाक होते त्याच्यासाठी आपण खास सोलापुरी भाकऱ्या आणि चटणी आणलेली आहे. तर तुम्ही पाहू शकता, ही आहेत त्या भाकऱ्या आणि ही चटणी. ह्या गड किल्ल्यावर येऊन भाकरी आणि चटणी खाण्याचा आनंद हा एक वेगळाच आहे. तर तुम्हीही नक्कीच अनुभवा.
पाण्याचं नियोजन अशा पद्धतीने केलं होतं, हे पाहू शकता. पाण्याचा तलाव म्हणता येईल छोटासा. इथं पाहू शकता मारुती मंदिर. इथं बघा, ही छोटीशी आहे ती मारुतीची दगडामध्ये कोरलेली मूर्ती, सुंदर आहे.
तर आत्ता आपण आहोत झुंजार माचीच्या शेजारी आणि इथे भारत सरकारने काही सूचना दिलेल्या आहेत. त्या सूचनेचं पालन करूनच आपल्याला पूर्ण गड बघायचा आहे. मित्रांनो, खरा थरार हाच आहे. झुंजार माचीच्या दिशेने जाण्याकरता आपल्याला हे जे लोखंडाचा जो तुम्हाला शिडी दिसते याच्या मार्फतच आपल्याला खालती जायचंय. आणि हा बघू शकता मार्ग खालती जाण्याचा किती कठीण आहे. तर चला तुम्हाला अजूनही दाखवतो याच्या खालतून कसा कठीण मार्ग आहे तो. मित्रांनो, तुम्हाला जर झुंजार माचीला जायचं असेल तर हा बघू शकता, हा जो कठीण पॅच आहे तो तुम्हाला पार करूनच झुंजार माचीकडे जायचे. इथे एक गोष्ट चांगली आहे की इथे जे एक रस्सी आहे, त्या रस्सीच्या साहाय्याने आपल्याला खाली उतरूनच त्या झुंजार माचीच्या दिशेने जायचे.
मोबाईल ठेवावं लागतं काय?
मित्रांनो, तुम्ही जर तोरणा गडावरती सोलो trek करणार असाल तर तुम्हाला एक माझा एक खास सल्ला राहील की सोलो trek करू नका. कारण का की येथील पॅचेस असे खूप सारे आहेत जे की खूप कठीण आहेत आणि तिथून पार करण्यासाठी तुम्हाला तुमच्या मित्रांचा, सहकाऱ्यांचा थोडासा आधार असणं गरजेचं आहे.
खडतर रस्ता चालू झाला आता सगळा डोंगरात कोरलेल्या पायऱ्याच म्हणायचं पाहिजे. आता ह्या पायऱ्याही म्हणता येणार नाही. महेश भाऊ असे चालायले, प्रॅक्टिस दिसती महेश भाऊंना. <laughs> अरे बाबा, इकडं तर सपोर्टच नाही खाली, इथं तरी ही सपोर्ट होता.
मित्रांनो, छत्रपती शिवाजी महाराजांनी 1647 मध्ये वयाच्या 16व्या वर्षी हा tornakilla आपल्या ताब्यात घेतला होता, म्हणजे जिंकला होता. हा किल्ला जिंकूनच छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्याचे तोरण बांधले होते, म्हणूनच या किल्ल्याला tornakilla असेही म्हणतात. छत्रपती शिवाजी महाराजांची आग्र्यावरून सुटका झाली होती, त्यावेळेस त्यांनी ह्या किल्ल्याच्या बांधणीसाठी 5000 होन इतका खर्च केला होता. पुढे छत्रपती संभाजी महाराज यांची निगरून हत्या केल्यानंतर हा किल्ला मोगलांच्या ताब्यात गेला होता. पुढे काही काळानंतर शंकररावजी सचिव यांनी हा किल्ला परत स्वराज्यात सामील करून घेतला होता. नंतरच्या काही काळामध्येच म्हणजे 1704 मध्ये स्वतः औरंगजेब हा ह्या किल्ला जिंकण्यासाठी इथे आला होता आणि त्याचा सामना करत मराठ्याचे घोर युद्ध झाले आणि त्याच्यामध्ये औरंगजेबने हा किल्ला जिंकला. औरंगजेब याने प्रत्यक्ष युद्ध करून जिंकलेला हा पहिलाच किल्ला होता, म्हणून हा किल्ला जिंकल्यानंतर त्याने ह्या किल्ल्याला फुजू उतबैब असं नाव दिले होते, म्हणजेच दैवी विजय असा त्याचा अर्थ होतो.
पूर्ण अंधार आहे, पूर्ण दगडात कातळीमध्ये कोरलेले सगळा हे भुयारी मार्ग आहे. आणि इथं बघू शकता एकदम छोटाच चोर दरवाजा आहे हा, खूप छोटा, एकच जाईल.
आता आपण आलो ती चोर वाट, म्हणजेच बुरुजाच्या खालून आलेली वाट. आणि त्या वाटेतून आल्यानंतरच डाव्या साईडला बघू शकता ही गर्दी. इथूनच आपल्याला खालती जायचं आहे, जो की खूप कठीण पॅच आहे झुंजार माचीकडे जाण्याचा.
हा समोर पाहताय तोच सगळ्यात कठीण पॅच आहे. हा पॅच तुम्हाला जर कंप्लीट करायचा असेल तर तुम्हाला तुमच्यामध्ये बळ आणि हिंमत ही पाहिजे. तेव्हा जेम्स डगलस नावाचा इंग्रज अधिकारी या किल्ल्यावरती आला होता. तेव्हा त्याने या किल्ल्याचं भव्य स्वरूप बघून आणि येथील भव्य इमारती बघून ह्या किल्ल्यासाठी त्याने एक उद्गार उद्गारले होते. ते म्हणजे असे की सिंहगड ही जर सिंहाची गुफा असेल तर तोरणा हा गरुडाचे हे घरटं आहे. आपण आता चाललो आहोत ती म्हणजे झुंजार माची आणि झुंजार माचीचा समोर पाहता येतो एक झुंजार देणारा बुरुज आणि ह्या पायऱ्या बघू शकता दोन्ही साईडला आहेत त्या. आणि अशा पद्धतीनेच आपल्याला झुंजार माचीचा जो मेन बुरुज आहे तिथे जायचे. अजूनही फडकून आपल्याला आपल्या इतिहासाची साक्ष अजूनही देतो. झुंजार बुरुजावरतून खाली गेल्यानंतर आपल्याला दिसतं ते भलं मोठं पाण्याचं टाकं. पाहू शकता किती भलं मोठं पाण्याचं टाकं आहे हे. तर मित्रांनो, बाले किल्ल्यापासून झुंजार माचीकडे येताना आपल्याला दोन बुरुज लागतात. पहिला बुरुज होता, त्या बुरुजाच्या खालतून पण चोरवाट होती आणि हा दुसरा झुंजार बुरुज ज्याच्या खालतून पण एक चोरवाट आहे. आणि ही चोरवाट तुम्ही पाहताल तर पूर्ण कातळ्यामध्ये कोरलेली आहे.
हे खतरनाक.
इथेच आपल्याला दुर्ग स्थापत्य कलेचं उत्तम असं उदाहरण बघायला भेटतं. हे आहे झुंजार माचीवरील दुसरं पाण्याचं टाकं. तर छत्रपती शिवाजी महाराजांना युक्ती लावून म्हणजे झुंजार माचीवरील जे आपले रक्षण करणारे, बुरुजाचं रक्षण वगैरे करणारे मावळे असतील त्यांच्यासाठी पाण्याची सोय इथेच होईल याच्यासाठी ही युक्ती लावलेली असावी. आणि हा समोर बघताय तो झुंजार माचीवरील चोर दरवाजा. चोर दरवाजा बघताल तर तुम्ही अतिशय कळणार पण नाही की हा चोर दरवाजा आहे म्हणून. आणि हे बघू शकता तो चोर दरवाजामधून उत्तुंग असं मस्त निसर्गाचं वातावरण. चोर दरवाजामधील हा दरवाजा कसा असावा याचं उत्तम उदाहरण इथे बघू शकता. दरवाजामधील हे कोंडके होते, याच्यामध्ये दरवाजाचे लाकडे टोक टाकले जायचे आणि हे दोन होल दिसत आहेत, याच्यामध्ये लाकडाचे दोन टोक टाकले जायचे, त्याच्यामुळे दरवाजा मजबूत राहिला जायचा.
हा माझ्या पाठीमागे आहे ती झुंजार माची आणि आताच आपण इथून जाऊन आलो. झुंजार माचीवरती येण्यासाठी हा जो पाठीमागचा पॅच आहे पाहू शकता, खूप कठीण आहे. आणि इथं जर यायचं असेल तुम्हाला तर तुमच्यात एवढी हिंमत पाहिजे की तुम्ही म्हणजे एवढा अडथळा करू शकता, कारण पूर्ण दगडामध्ये कोरलेले पायरी पण म्हणता येणार नाही. तिथं रस्सी लावली त्याच्या साह्याने आपल्याला खाली यायचं. पाठीमागं ते मोठ्या प्रमाणात दगड पडलेले दिसतात आपल्याला हे. आणि इथंच मला वाटतं नव्याने तटबंदीचं काम चालू आहे इथं. कारण हे दगडाचा व्यवस्थित आकार देऊन ते काम चालू आहे वाटतं इथे. तर बघू शकता हे सगळे दगड नव्याने बनवण्यात येत आहेत, तटबंदीसाठी काम चालू होतं. मेंगाई देवी मंदिर आणि इकडे आहे ते महादेवाचं मंदिर. तर आधी आपण जाऊयात मेंगाई देवीच्या मंदिरात. त्या सूचना दिल्या त्याचं पालन करायचं आहे. पाहू शकता इथं खूप छान अशी कोरलेली मेंगाई देवीची दगडामध्ये कोरलेली मूर्ती. आणि हे वरचं कन्स्ट्रक्शन आता पत्र्याचं बनवलेलं असावं, पण हे दगड लावलेले बघू शकता, हे जुनं बांधकाम. तर नक्षा पण दिलेला होता, पण तो काळानुसार पुसला गेलेला आहे.
आता इथे महादेवाचं मंदिर आणि ह्याच्या शेजारच्याच तटबंदीचं काम चालू आहे. आणि महादेवाच्या मंदिराच्या समोर ह्या ज्या वीरगळी बघताय, ह्या वीरगळी ह्या अज्ञात वीरांच्या असाव्यात. तर वीरगळी म्हणजे काय, तर युद्धामध्ये जे वीर मरण पावले जायचे त्यांच्या स्मरणार्थ अशा वीरगळी बनवल्या जायच्या.
मंदिर महादेवाचं आणि ह्याच्या पुढंच हे आहे पाण्याचं टाकं. इथं काही जुने अवशेष बघायला मिळतात.
कुठली तरी वास्तू असावी इथे एकेकाळी. हा पूर्ण हा अर्धा गोलाकार बुरुज. इथे जेवढे पण बुरुज बघितले सगळे अर्धा गोलाकार आहेत, चंद्र जसा असतो तसे. आणि ही बुरुजाची तटबंदी, ही पूर्ण तटबंदी.
बुरुजाच्या थोडंसं पुढं गेल्यानंतरच आपल्याला पाहायला मिळते ही वास्तू. ही वास्तू बाहेर न दिसते ती असं वाटते की हे पाण्याचा टाका असावं, परंतु आतमध्ये गेल्यानंतर इथे पहा हे दोन होल आणि ह्याच्या आतमध्ये मला वाटतं की त्या काळी याचा वापर तेल साठवण्यासाठी केलेला असावा.
खाली बघा पूर्ण दरी आणि इकडच्या साईडला आहे कोकण दरवाजा. तर चला त्या दिशेने जाऊया. इथं पण एक पाण्याचं टाकं लागलेलं आहे आपल्याला, बघू शकता. महाराजांनी त्यावेळेस पाण्याची सोयीसाठी किती पाण्याच्या टाक्याची वगैरे सोय केली होती.
ही समोर पाहताय ती आहे बुदला माची. समोरचं जे टोक दिसत आहे ते. आणि आता आपण आहोत कोकण दरवाजाच्या शेजारचा जो बुरुज आहे त्याच्यावरती आणि हा आहे कोकण दरवाजा. तुम्ही जर कोकण दरवाजा पाहिला तर इथे पण गोमुख पद्धतीच्या दरवाजाचा उपयोग केलेला आहे.
कोकण दरवाजा आणि वरती रोहन भाऊ बघू शकता किती जुनं बांधकाम आहे. इथं काहीतरी वस्तू असेल याच्यावरचे हे अवशेष. कोकण दरवाजा आणि ह्या दरवाजाची सुद्धा बांधणी गोमुख पद्धतीने केलेली आहे, पाहू शकता. 6 ही कोकण दरवाजा आहे आणि ह्या साईडला बघू शकता तो जुना बांधकाम आणि ह्या साईडला हे नवीन बांधकाम केलेलं सर्व भारत सरकारने यांनी हे बांधकामाची पद्धत बघू शकता आणि याच्यात खूप फरक आहे.